नमस्कार मित्रांनो, मी सुरेश निमकर तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे vacancy seats for academic year दोन हजार चोवीस पंचवीस for direct second year engineering students. तर या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी बघूया. How to check vacancy seats, second बघूया की vacancy seats major role play करतात की नाही करत. मी लाईव्ह एक्झाम्पल घेऊन तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. And third, the most important, CAP round थ्रीचा option form भरताना काय टिप्स आणि काय ट्रिक्स तुम्ही यूज करायला पाहिजे ते पण सांगणार आहे. आणि त्याच्यामध्ये not allotment, allotment किंवा कोणाला कॉलेज मनासारखं मिळालं असेल किंवा ब्रँच नाही मिळाली असेल तर प्रत्येक गोष्ट व्यवस्थित डिस्कस करूया. हार्डली व्हिडिओ तीन ते चार मिनिटाचा राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कल सोबत शेअर करा. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. आता आपल्याला वॅकन्सी सीट्स कसं बघायचं, आपण ऑफिशियल वेबसाईटवर गेलो. इथे जर आपण स्क्रोल केलं तर आपल्याला इथे दिसतं provisional vacancy seats for CAP round three for admission of D S C दोन हजार चोवीस पंचवीस. याला क्लिक केल्यानंतर या प्रकारची पीडीएफ फाईल ओपन होतं आणि घाबरण्याची गरज नाही. सातशे सात पेजेसची पीडीएफ फाईल आहे. इथे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की कसं कॉलेज सर्च करायचं आणि कॉलेजेसची जे इन्स्टिट्यूट कोड आहे किंवा सिटी वाईज जी कॉलेजची लिस्ट आहे ना, ते मी कम्युनिटी ग्रुपवर पोस्ट करून देईल. तर नक्की कम्युनिटी ग्रुपला कनेक्ट करा, तिथे तुम्हाला कॉलेजेसची लिस्ट वगैरे मिळेल. ते पण सिटी वाईज अमरावती, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, प्रत्येक सिटीची आपण लिस्ट काढलेली आहे, ती मी तुम्हाला व्हॉट्सअप करून देईल. आता इथे जर बघायला गेलं आपण फॉर एक्झाम्पल काही बघूया, बेसिक गोष्टी बघू. इथे लिजेंड्स आहेत, म्हणजे लॉंग फॉर्म काय, इन शॉर्ट ईडब्ल्यू एसचा काय लॉंग फॉर्म आहे, P W D, D F, G for general, L for ladies, F for only for female, या सगळ्या गोष्टी मेन्शन आहे. आता आपण बघूया काही कॉलेजेसचे व्हॅकन्सी सीट्स अवेलेबल आहे की नाही. कंट्रोल एफ प्रेस करा, हे तुम्ही लॅपटॉपमध्ये करू शकता, मोबाईलमध्ये सर्च बार असतो. आता सीओपीचं बघूया आपण, six zero zero six institute code आहे. इथे मी जसं एंटर करतो तर डायरेक्टली आपण रिडायरेक्ट होतो सीओपी कॉलेजवर. आता इथे बघा सिव्हिल इंजिनिअरिंगचे तर सीट्स मला झिरो दिसते, नाही ईडब्ल्यू ची सीट अवेलेबल आहे, ना ऑर्फन, ना पीडब्ल्यू डी, ना डीएफ. आपण अजून स्क्रोल करूया तर सी ए कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा पण तोच हाल आहे, सीट्स आहेच नाही अवेलेबल जर बघायला गेलं तर. Then robotics and artificial इंटेलिजन्समध्ये पण सीट्स अवेलेबल दिसत नाही आहे. अजून आपण एखादं दुसरं कॉलेज बघूया. मला कॉलेजच्या लिस्टमधून एखादं इन्स्टिट्यूट कोड बघूया. बेसिकली चला आपण सिंहगड बघू, सिक्स वन सेवन सेवन. तर सिक्स वन सेवन सेवन मी इथे सर्च बारमध्ये पोस्ट करते, सिक्स वन सेवन सेवन. आता सिक्स वन सेवन सेवन जर मी एंटर केलं, रिडायरेक्ट झालेला आहे मी सिंहगड कॉलेज. इथे बायोटेक्नॉलॉजीमध्ये बापरे नॉन मायनॉरिटीच्या मला थर्टी फोर सीट्स दिसत आहे, ईडब्ल्यूच्या टू सीट्स दिसत आहे, even total seats for P W D and D F करून दोन दोन, म्हणजे जवळपास चांगलं आहे, जवळ टोटल थर्टी सिक्स अवेलेबल आहे. जर मी खाली स्क्रोल करत असेल तर सिव्हिलला झिरो आहे. पुन्हा मला कॉम्प्युटर इंजिनिअरिंगची नॉन मायनॉरिटीची सीट अवेलेबल दिसत आहे वन. आता बघा मित्रांनो, ही नॉन मायनॉरिटीची सीट जर नॉन मायनॉरिटीच्या कॅन्डिडेटला अलॉट नाही झाली तर ऑटोमॅटिकली ही काय होईल, जनरल ओपनमध्ये कन्व्हर्ट केल्या जाईल. बघणार की त्यांना अप्लिकेशन फॉर्म आलेला आहे का, की ऑप्शन फॉर्ममध्ये कोणी टाकलाय का हे कॉलेज, नाही टाकलं असेल नॉन मायनॉरिटीच्या सीटचं ऑटोमॅटिकली ते कन्व्हर्ट होऊन जाईल. तर तुम्हाला नक्की चान्स राहतो की सी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग सारखी ब्रँच पुण्याच्या एका चांगल्या कॉलेजमध्ये पण मिळण्याचे CAP Round थ्रीमध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही इथे डायरेक्टली कंट्रोल एफ करून बघू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सेकंड आहे, तो म्हणजे व्हॅकन्सी सीट्स खरंच मेजर रोल प्ले करतात का? मी इथे तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल घेऊन क्लिअर करतो. आता इथे आपण काय करूया, व्हॅकन्सी सीट्स बघूया दोन हजार तेवीसची आणि इथे डायरेक्टली मी पुट करतो. For example P I C टीचा जो इन्स्टिट्यूट कोड आहे सिक्स टू सेवन वन. आता एंटर केल्यानंतर बघा, मी रिडायरेक्ट झालेलो आहे six two seven one P I C टीचा. इथे आपल्याला दिसत आहे क्लिअरली कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. ठीक आहे, इथे एक सीट अवेलेबल आहे, एक सीट इथे एस टी मध्ये अवेलेबल आहे. ऑफकोर्स दोन सीट अवेलेबल आहे, तर त्या अलॉट झाल्याच असेल. आता आपण असं एखादं बघूया ब्रँच की जिथे सीट्स अवेलेबल नाही, बट त्या वर्षी अलॉट झाली होती का. तिथे आपल्याला दिसत आहे I T मध्ये, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये झिरो सीट्स अवेलेबल होती मागच्या वर्षी. आणि आपण जर समजा कट ऑफच्या पीडीएफ फाईलमध्ये जाऊया आणि इथे मी जर six two seven one put करत आहे, तर तुम्हाला दिसत आहे I टीला एल ओबीसी टाईपमध्ये ninety two point eighty two पर्सेंटवर seat allot झालेली आहे. म्हणजे लक्ष देत आहे, पीआयसीटी मध्ये I T साठी सीट्स अवेलेबल नव्हती जेव्हा वॅकन्सी सीटची पीडीएफ फाईल आली होती, बट कॅप थ्री मध्ये ती सीट अलॉट झालेली आहे. का बरं झाली ते पण सांगतो मी तुम्हाला. जेव्हा तुम्ही या पीडीएफ फाईलवर येणार ना वॅकन्सी सीटच्या, आणि इथे जर आपण वर व्यवस्थित वाचलं तर त्यांनी एक इम्पॉर्टंट नोट दिलेली आहे. ते इम्पॉर्टंट नोट तुम्ही वाचा, लागन तर मी तुमच्यासाठी इथे हायलाईट पण करतो, don't worry about that. आणि तुम्ही इथे वाचणार तर त्यांनी क्लिअरली मेन्शन केलं. कोणी मेन्शन केलंय? एम एच टी सीईटीने क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. Candidates are advised to fill the zero vacancy choice codes as the vacancy might be generated dynamically. म्हणजे कॅन्डिडेट्सला ते ऍडवाइस करताय की बाबा, ज्याही चॉईस कोडसाठी तुम्ही इलिजिबल आहे ते चॉईस कोड तुम्ही भरा, इरिस्पेक्टिव्ह ऑफ वॅकन्सी आहे नाही आहे, कारण काही सीट्स डायनामिकली पण चेंज होतात. मला लिटरली रिक्वेस्ट करेल की बॅकवर्ड इंटिग्रेशनच्या मागे खूप नका लागू, व्यवस्थित कॉलेज ऑप्शन कॉलेजच्या ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवा. आलं लक्षात? आता थर्ड पॉईंट, काही टिप्स अँड ट्रिक्स सांगतो. बघा मित्रांनो, इथे तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल, या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकतो. या व्हिडिओमध्ये मी ऑल ब्रँचेसचा, पुणे आणि नागपूरच्या बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेसचा कट ऑफ काढलेला आहे कॅप थ्रीचा, त्यावरून तुम्हाला मदत होईल. फर्स्ट पॉईंट. सेकंड पॉईंट मित्रांनो, आता दोन टाईपचे विद्यार्थी आहे. काही जणांना कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे, काही कॉलेज विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉटमेंटच नाही झालंय. ज्यांना अलॉटमेंट झालेलं आहे त्यांना मी हात जोडून रिक्वेस्ट करतोय की तुम्हाला जे करंट कॉलेज आहे त्याच्यापेक्षा बेटर कॉलेजेसच टाका. फॉर एक्झाम्पल, मला समजा ही वॉच आवडली असेल तर ही वॉच जेव्हा आवडते तर आपण काय करतो, या वॉचला लॉक करून घेतो की बाबा ठीक आहे, ही वॉच मला आवडली, जर नाही मिळाली याच्यापेक्षा बेटर वॉच तर मी ही वॉच परचेस करेल. पण जेव्हा मी हे लॉक करेल त्याच्यापेक्षा बेटर वॉचेस मी सर्च करत असतो किंवा जो दुकानदार असतो त्याला काय म्हणतो की याच्यापेक्षा चांगली वॉच मला दाखव बाबा. त्याच प्रकारे कॉलेजमध्ये पण करा, जे आता कॉलेज मिळालेलं आहे त्याला लॉक करून घ्या आणि त्याच्यापेक्षा बेटर कॉलेजेस वर टाका. चुकी करू नका इथं, कारण इथे चुकीला माफी नाही. फर्स्ट पॉईंट, ज्यांना कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे. सेकंड, आता सगळ्यात महत्वाचं, ज्यांना कॉलेज अलॉटमेंट झालेलं नाही त्यांना तीन टाईपची लिस्ट बनवा. पहिले ड्रीम कॉलेजेस टाका, आलं लक्षात? Then second याच्यामध्ये रिअलिस्टिक कॉलेजेस टाका आणि थर्ड पार्टमध्ये सेफ कॉलेजेस टाका. सेफ कॉलेजेस म्हणजे कसं सांगतो, जर तुम्हाला सिक्स्टी पर्सेंटाईल असेल तर असे पण कॉलेजेस टाका ज्या कॉलेजेसचा cut off fifty eight, fifty seven किंवा फिफ्टी फाईव्ह पर्यंत पण जातो, जेणेकरून तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट होऊन जाईल. रिअलिस्टिक कॉलेजेस म्हणजे समजा तुम्हाला सिक्स्टी पर्सेंटाईल आहे तर सिक्स्टी वाला पण टाका, sixty two, sixty five, sixty eight, seventy वाला पण कॉलेज टाका.
आणि ड्रीम कॉलेजेस म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्यांचा cut off ninety five eighty फाईव्हच्या वर आहे असे पण कॉलेजेस टाका. तर या प्रकारे लिस्ट बनवा आणि लिस्ट बनवताना काही पण डिफिकल्टीज येत असेल, प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की मी तुम्हाला तिथे रिवर्ट करेल. सोबतच कट ऑफची प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता, बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेजेसची प्लेलिस्ट चेक करू शकतात, तिथे पण भरपूर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाईल. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.